आवाज कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आणि प्रचंड शक्ती प्रदर्शन करीत रॅली काढून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षातून मायनी जिल्हा परिषदेसाठी इतर मागास प्रवर्गातून माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र सा गुदगे यांनी तसेच कलेडहून आणि पंचायत समिती गणासाठी सर्वसाधारण प्रवर्गातून चंद्रकांत पवार आणि मायनी पंचायत समिती गणासाठी इतर मागास प्रवर्गातून अनुसया गायकवाड यांनी आपले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय प्रांताधिकारी अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्याकडे अर्ज सादर केला यावेळी पत्रकार परिषदेत सुरेंद्र गुदगे म्हणाले अतिशय प्रतिकूल परिस्थितीत दोन साली मी निवडणूक लढवली आहे मी नारळ फोडलेलं काम प्रत्यक्षात उभे राहत असल्याने हा विश्वास निर्माण करण्यात मला यश आला आहे जर पाच वर्षांनी निवडणुकीला सामोरे जात असताना मी कार्यव्रतात प्रत्येक प्रत्येक मतदाराला देत असतो कामाच्या माध्यमातून लोकांच्या मध्ये एक विश्वास निर्माण झाला आहे कामाचा माणूस आपला माणूस त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे आपल्या भागातील काम करणारे नेतृत्व जपले पाहिजे लोकांची भावना असल्याने जिल्हा परिषद उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कार्यकर्ते जनता मोठ्या उत्साहाने लोकसंख्येने उपस्थित होते असे सुरेंद्र बुदगे आपले परखड मत व्यक्त केले अशा तऱ्हेने अर्ज दाखल करण्यापूर्वी येथील श्री सिद्धिविनायक गणेश मंदिरापासून तहसीलदार कार्यालयापर्यंत हजारो समर्थकांच्या उपस्थितीत रॅली काढण्यात आली होती रॅलीमध्ये मायनी जिल्हा परिषद गटातील सरपंच उपसरपंच चेअरमन व्हाईस चेअरमन आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते भरपूर तुम्ही फॉर्म भरलाय जिल्हा परिषद गटाचा तर काय सांगाल मायनी जिल्हा परिषद गटामध्ये मी दोन हजार सात साली पहिल्यांदा निवडून गेलो अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती खटाव तालुक्याचे त्यावेळचे आमदार मायनीमध्ये होते, होते डॉक्टर येळगावकर आणि दोन्ही पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषदेचा सदस्यसुद्धा त्यांच्या विचाराचा होता अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये दोन हजार सात साली मी निवडून गेलो त्यावेळेपासून मी एक अजेंडा राबवला की लोकांना असं वाटायचं नारळ फुटायला लागले की लोकांना वाटायचं की निवडणुका आणि त्यामुळं निवडणूक झाली की चा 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 त्या नारळाकड नेत्यांचा विसर पडायचा त्यामुळे लोकांचा नारावरचा विश्वास उडाला होता मी सर्वप्रथम तो नारावरचा विश्वास बसवण्यासाठी स्वतः एक आचारसंहिता केली लोकांची मागणी घ्यायची त्या मागणीच्या अनुसरून अंदाजपत्रक बनवायचं त्या प्रमाणात तो निधी उपलब्ध करून घ्यायचा आणि मग मा प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर पोस्टानं कार्यकर्त्यांना तो आदेश माझा घरी पोचवतो अच्छा अशी ज्यावेळेला पाच पन्नास पत्र गावात जातात त्यावेळेला कार्यकर्ते फोन करतात की दादा नारळ कधी फोडायचा आणि म्हणून मी नारळ फोडलेलं काम हे प्रत्यक्षात उभं राहतं हा विश्वास निर्माण करण्यात मला यश आलं दोन हजार सात सालापासून मी हे करत आलो आहे दोन हजार बारा साली माझी पत्नी शोभना गुदगे ह्या सदस्य झाल्या आणि दोन हजार सतराला पुन्हा मी मायनी गाटातनं जिल्हा परिषदेशी झालो त्यामुळं दर पाच वर्षानं निवडणुकीला सामोरं जात असताना मी कार्यवृत्तांत प्रत्येक मतदाराला देत असो आणि त्यात अक्षरशः कोट्यावधी रुपयाची कामं असतात भाषणात म्हणण्यासाठी नाही आणि ते डिजिटल सुद्धा मी व्हिडिओ प्रसिद्ध केलेले आहेत त्यामुळे कामाच्या माध्यमातून लोकांच्यात एक विश्वास निर्माण झाला आहे की आपला हा माणूस कामाचा माणूस आहे आणि त्यामुळं एक उत्साह आहे की आपल्या भागातलं हे नेतृत्व काम करणारं हे नेतृत्व हे जपलं पाहिजे ते वाढवलं पाहिजे अशा पद्धतीची लोकांची भावना असल्यामुळं स्वयंस्फूर्तीनं आजच्या उमेदवारी अर्ज भरायला लोक अतिशय उत्साहामध्ये आणि मोठ्या संख्येने आली असं चित्र आज आपल्याला पाहायला मिळालेलं आहे भरपूर म्हणजे प्रति प्रतिसाद मिळाला काय सांगाल हे खर तर स्वर्गीय भाऊसाहेब उदगे यांच्या संस्कारात मी वाढलो आहे आणि त्यांच्याच विचारधारेवर मी काम करत आलो त्यांची अभेद्य संघटना या तालुक्यामध्ये होती आणि वीस वर्ष त्यांनी विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं त्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायचं नाही म्हणून माझ्यासारखा युवक इंजिनियर झाला असताना सुद्धा कुठला एखादा कारखाना न काढता लोकांची बांधिलकी स्वीकारून समाजकारणामध्ये कार्यरत राहिला आणि त्यामुळं ती जी कनेक्टिव्हिटी आहे ती आज तागायत मी जपलेली आहे मायनी गटात मी मोठ्या प्रमाणात निधी देत असलो तरी इतर गटामध्ये इतर गावामध्ये सुद्धा मी पुलना पुलाची पाकळी विकासकामाच्या माध्यमातून देत असतो आणि त्यामुळं कळत न कळत ते जे कनेक्शन आहे त्यामुळं लोकांना फक्त कळालं की मी आज अर्ज भरतो आहे तरी लोक आज उत्साहात इथं सामील झाले तालुक्यातलेही काही कार्यकर्ते इथं आवर्जून आले पण मी मायनी गटातल्या कार्यकर्त्यांना आज निमंत्रित केलं होतं की मी आज अर्ज भरतोय तरी सुद्धा माझ्या प्रेमापोटी गुदगी घराण्याच्या प्रेमापोटी अनेक लोक इथे उपस्थित होते अच्छा आता विरोधक करून तुम्हाला टार्गेट केलं जात आहे तुमच्या गटात मायनी गटात तर काय त्यांच्याविषयी बोला सुरेंद्र गुदगेचं नेतृत्व केवळ वारसा हक्कांना आलेलं नेतृत्व नाही आहे तर संघर्ष करून कामाच्या माध्यमातून लोकांना एकत्र करून मजबूत संघटन केलेलं आहे आणि हे कुठंतरी गुरुदी लोकांना खटकत आहे त्यांना विशेषतः विद्यमान लोकप्रतिनिधींना खटाव तालुक्यातली सगळी नेतृत्व संपवायची आहे कारण आपल्याला आठवत असेल दोन हजार नऊ साली हा तालुका या तालुक्याचं विभाजन झाले आणि बुध खटावाघ कोरेगाव विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला पुसेसावळी वि जिल्हा परिषद गट हा कराड उत्तरला जोडला गेला आणि या विभागातले खटा तालुक्यातले उर्वरित तीन जिल्हा परिषद गट हे मांडला जोडले गेले मतदान मोठा आहे त्यामुळं विद्यमान आमदारकी ही मांडला गेली त्यावेळेपासून खटाव तालुक्यावर सापत्यपणाची वागणूक खटाव तालुक्याला मिळत आहे तुम्ही बघा विकासाचा निधी आला जास्ती मांडला राहायला शिल्लक तर खटावला उरमोडीचं पाणी असू द्यात तारहीचं पाणी असू द्यात पाणी आपल्या शिवारातनं मांडला पळतं आपल्याकडची पिकं करपाय लागतात शेतकरी आंदोलन करतात तहसीलदार ऑफिसमध्ये मोर्चे काढावे लागतात आणि मग कुठंतरी पाणी आपल्याला ते पण सोटलं की लगेच काही वेळातच ते बंद होतं ही जी सापत्यपणाची वागणूक आहे हे यामुळे या, या खटाव तालुक्याचं प्रचंड नुकसान होतंय आणि आता दोन हजार सव्वीसला डिलिमिटेशन कमिटी पुन्हा बसते असा सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे डिलिमिटेशन कमिटी बसल्यानंतर लोकसभा आणि विधानसभाचे मतदारसंघ वाढत आहेत आपल्याही जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा मतदारसंघाचे नऊ होत आहेत तसं झालं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विश्वास आहे की आपला विखुरलेला खटाव तालुका हा एका जागी येण्याची शक्यता दाट आहे अच्छा किंबहुना तो माझा विश्वास आहे की तो एका जागी येईल आणि अशा परिस्थितीमध्ये विद्यमान लोकप्रतिनिधींचं असं गणित किंवा राजकीय धोरण असावं की मान तालुका आणि खटाव तालुका वेगळा झाला तर मानवरही एकानं वर्चस्व करावं आणि खटाव तालुक्यावर दुसऱ्या आपल्याच घरातल्याने कोणीतरी वर्चस्व करावं आणि त्यासाठी खटाव तालुक्यातली जी नेतृत्व आहे ती संपली पाहिजे मग काही जणांना जवळ घेऊन संपवलं जातंय जे जवळ येत नाही त्यांना टार्गेट करून संपवलं जात आहे आणि मी माझ्यासारख्या नेतृत्वाला त्यामुळं टार्गेट केलं शेवटी आता काय म्हणजे जनतेला संदेश जल मी जिल्हा परिषद मायनी गटातल्या तमाम मतदार बंधू भगिनींना आणि त्याचबरोबर खटाव तालुक्यातल्याही सर्व मित्रमंडळींना मी या अर्ज भरल्यानंतर एक संदेश देऊ इच्छितो मी गेली पंधरा वर्ष चार वर्ष निवडणुकांना होत्या तरीसुद्धा त्या वर्ष चार वर्षातसुद्धा मी जिल्हा परिषद जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून काम करत गेलो त्यामुळे माझ्या कार्यकाळामध्ये आमदार आणि खासदारांच्या पेक्षा सुद्धा जिल्हा परिषद सदस्य जास्त काम करू शकतो हे मी माझ्या कामात दाखवून दिले आहे अच्छा लोकांना आधी वाटायचं की काम करायचं असेल तर आमदार आणि खासदारांच्याकडे जावं लागतं पण तुम्ही जर मी केलेली कामं जर पाहिली तर सभामंडपाच्यापासून ते मोठमोठ्या शाळा असतील मोठमोठे बंधारे असतील मोठमोठे साको पूल असतील रस्ते असतील या सगळ्यांना मी न्याय देण्याची भूमिका घेऊन ही कामं प्रत्यक्षात उभी राहिली आणि त्यामुळं या विभागातलं माझ्यासारखं हे काम करणारं नेतृत्व हे वाढवायचं काय खोडायचं हे जनतेच्या हातात आहे मला निश्चितपणाने विश्वास आहे की या तालुक्यातली लोकं मायणी गटातली लोकं हे आपल्या भागातलं नेतृत्व हे वाढलं पाहिजे जपलं पाहिजे या भूमिकेतनं मला पुन्हा जिल्हा परिषदेमध्ये निश्चितपणानं मोठ्या मताधिक्यानं पाठवतील हा माझा विश्वास आग्रह करून तहसीलदार ऑफिसपर्यंत तुम्ही सगळेजण मोठ्या ताकदीनं मोठ्या उत्साहानं तुम्ही सगळेजण आलात त्यामुळं मी आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखात माय जिल्हा परिषद गटाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजितदादा गट या पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल करत आहे मायनी जागेसाठीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अनुसया तुकाराम गायकवाड आणि कलेडोण पंचायत समिती गणाचे उमेदवार चंद्रकांत पंढरीनाथ पवार हेही माझ्यासोबत अर्ज दाखल करत आहेत मित्र तुम्ही एवढा उत्साह दाखवला त्यामुळे निश्चितपणाने एक नवी ऊर्जा आपल्या सगळ्यांच्या मध्ये या निवडणुकीच्या अनुषंगाने भरलेली आहे मी आपल्या सगळ्यांचा आदेश मानून आम्ही अर्ज आणि आपण जे उत्साहाच्या वातावरणात आमच्या भाऊमध्ये बल बळ निर्माण केलं त्याबद्दल तुमचे मनापासून ऋण व्यक्त करतो निवडणुकीचा काळ अजून साधारणतः पंधरा दिवसाचा आहे हा उत्साह ही नव्या ताकदीनं हा उत्साह पंधरा दिवस आपल्या सगळ्यांना टिकवायचा आहे आणि मायनी जिल्हा परिषद गटातन राष्ट्रवादी काँग्रेसचे मी आणि माझ्याबरोबरचे दोन्ही पंचायत समिती सदस्य मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध व्हायचं आहे एवढंच आवाहन या निमित्तानं करतो पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहिला आणि मोठ्या उत्साहानं ही अर्ज भरण्यासाठी तुम्ही पाठिंबा दर्शवला त्याबद्दल पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो आणि थांबतो आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला वर सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा